शेतात रस्ता नाही किंवा जुना रस्ता कुणीतरी बंद केला आहे तर ऐका, तुमचा रस्ता मिळवणं अगदी सोपं झालंय. नवीन शेत रस्त्यासाठी लागणारे कागद काय सांगते. चालू वर्षाचा सातबारा, शासकीय मोजणी नकाशा, रस्ता कुठून कुठपर्यंत हवा याचा कच्चा नकाशा, शेजारील शेतकऱ्यांची संमतीपत्रे, तुमचा पत्ता आणि ओळखपत्र. विद्यमान रस्ता कुणी अडवला असेल तर हे कागद घ्या. सातबारा, गेल्या 3 महिन्यातील मोजणी नकाशा, अडथळ्यांचे फोटो, रस्ता कधी अडवला याचा पुरावा, 6 महिन्यांपेक्षा जुना नसेल तर उत्तम. शेजारील शेतकऱ्यांची नाव, पत्ता, यादी, वाद किंवा केस असेल तर त्याची कागदपत्रे, हे सर्व कागद व्यवस्थित लावून तुमच्या तहसीलदार कार्यालयात किंवा महसूल विभागात अर्ज करा. कायद्यानुसार तपास होऊन तुमच्या रस्त्याचा निर्णय दिला जातो. सोबतच शेत रस्ता मिळवणं अजिबात अवघड नाहीये, फक्त योग्य कागद लागतात. अशीच उपयुक्त शेती माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये हो असं नक्की कळवा.